Warud शहरातून पाच जानेवारी दोन हजार तेवीसला सुशील बेले यांनी युवकाचं संघटन करून आक्रोश जनशक्ती संघटनेची सुरुवात केली. अनेक युवक या संघटनेसोबत जोडत गेले. सुशील बेले यांच्या नेतृत्वात तळागाळातील जनतेसाठी विविध आंदोलने, उपोषणे त्यांनी केली. या संघटनेला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. आक्रोश जनशक्ती संघटनेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त ग्रामीण रुग्णालय येथे शिशूंना वस्त्र वाटप व फळ बिस्किट वाटप करण्यात आले.
आज आपल्यासोबत या संघटनेचे अध्यक्ष सुशीलभाऊ बेले, नेमका आज काय काय उद्देश होता?
अनेक गोष्टी संघटनेमार्फत झाल्या आणि या संघटनेचा हेतू जे आहे की सामान्य नागरिकांची मदत करावी, प्रत्येक सामान्य नागरिकावर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी आवाज उचलावा, त्याच उद्देशाने आम्ही प्रत्येक वेळेस असे पाऊल उचललेले आहे. यावेळेस कार्यक्रम अनेक होतात, पण ज्या ग्रामीण रुग्णालयामध्ये नवीन शिशु जन्मास येते त्या शिशूंना काहीतरी आपण भेट म्हणून द्यायला पाहिजे. तर प्रथम जेव्हा त्यांचं पाऊल रुग्णालयात तयार होते, त्या रुग्णालयात त्यांना वस्त्र म्हणून आम्ही एक छोटंसं उपक्रमच्या स्वरूपात हे उपक्रम सुरू केला आणि ते अतिशय उत्साहात संपूर्ण सहकारी सोबत राहून आम्ही हा उत्सव साजरा केला. त्यामध्ये फळं वाटप केले आणि बिस्किट वगैरे सर्व यानुसार आम्ही आजचा कार्यक्रम हा इथं पार पाडला.
आपल्यासोबत जन जन आक्रोश संघटनेचे पदाधिकारी आहेत, नेमकं तुम्ही काय सांगू शकाल?
आक्रोश जनशक्ती संघटनेच्या वतीनं जवळजवळ एक वर्ष पूर्णत्वास झालेलं आहे. संघटनेचं काम अतिशय जोरावर आहे. जनसामान्य माणसांना आधार व्हावा, जनसामान्य माणसांना कुठेतरी एक पाठीचा त्यांचा कणा ताठ व्हावा, यासाठी आक्रोश जनशक्ती संघटना सतत एक वर्षापासून कार्यरत आहे. आज या ठिकाणी सर्व आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्षासह सगळं पद पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांनी मिळून व सं आपल्या संघटनेचा वर्धापन दिन अतिशय उत्साहात साजरा केला. या ग्रामीण रुग्णालयात विशेषतः सर्वांची कलह होता की या ग्रामीण रुग्णालयात फळाचं वाटप व्हावं, ज्याकरून जेणेकरून या ठिकाणी जन्मणारे जे छोटे छोटे बाळ आहेत ते उद्याचं भविष्य घडविणार आहेत. त्या दृष्टीनं आक्रोश जनशक्ती संघटनेनं वर्षभर काम करत आज वर्धापन दिन शासकीय जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी साजरा केला.
आपल्यासोबत नितीनजी मनोरे आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी सुशील भाऊचे खूप मनापासून आभार मानतो आणि पाहता पाहता एक वर्ष झालं संघटनेला आणि त्यांनी जो हा उपक्रम केला आहे तो खूप छान उपक्रम आहे. असेच उपक्रम प्रत्येक संघटनेने करावे असं मला वाटते. धन्यवाद.
आक्रोश जनशक्ती संघटनेचा आज वर्धापन दिन आज ग्रामीण रुग्णालयामध्ये साजरा झाला आहे. आपल्यासोबत काही रुग्ण आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं आज ग्रामीण रुग्णालयामध्ये फळं वाटप झालं, नेमकं काय सांगू शकाल?
आम्हाला खूप आनंद झाला. सरांनी आम्हाला फळ आणि फ्रूट दिले त्याच्याबद्दल आणि लहान मुलांना थोडं फळ फ्रूट आणि त्याच्यासोबत कपडे पण दिले, त्याच्यासाठी त्यांचा धन्यवाद करतो मी. बस इतकंच बोलते.
आज खरंच रुग्णांच्या रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य पाहायला मिळत आहे.
Thank you sir.
जन आक्रोश संघटना ही सामाजिक सेवेमध्ये सतत अग्रेसर असतात, काहीतरी उपक्रम राबवला पाहिजे आणि आज प्रथम वर्धापन दिन हा ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांसोबत त्यांनी साजरा केला आहे. या गोष्टी सर्वत्र कौतुक होत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.